नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी वर्षा शिंदे स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे Fouji wife Mrs Shinde. तर आज आहे गणेश जयंती आणि त्यानिमित्ताने म्हटलं की गणपती बाप्पाला गेलंच पाहिजे. आणि माझं माहेर आहे चांदवड तालुक्यातलं राजधेरवाडी आणि तिथून चांदवडला जो गणपती icchapurti ganpati तो आम्हाला खूप जवळ आहे. मग मिस्टरांना म्हटलं तुम्ही या, आपण जाऊ आणि तो त्यानिमित्ताने पोरांचं पण दर्शन होईल. आपण खूप दिवसातून सुट्टीला आलेलो असतो आणि छान वाटतं की अशा ठिकाणी जाऊन म्हणजे नाही का मन प्रसन्न होतं. म्हणजे नाही काही तर म्हणजे जो दिवस आहे, आता समजा आज गणेश जयंती तर आज तर गेलं पाहिजे किंवा चतुर्थी तर गेलं पाहिजे असं मनाला एक समाधान म्हणून आम्ही निघालो होतो. आमच्या गावचा रस्ता खूप छान आहे. कधी आले तर म्हणजे जवळजवळ पावसाळ्यात जर आले ना तर खूप छान वातावरण असतं इकडं. राजधेरवाडीला दोन तीन किल्ले, राजधेर किल्ला, इंद्राई किल्ला, त्यामुळं ते पर्यटन स्थळ पण आहे. भरपूर लोक असतात ज्यांना निसर्गाची आवड आहे ते लोक इथं भेट देत राहतात. तर तुम्ही पण कधी तुम्हाला वेळ मिळाला तर नक्कीच निसर्गाच्या सानिध्यात जाऊन बघा, एक वेगळंच समाधान असतं. आणि मग त्यानंतर आम्ही मंदिराच्या परिसरात येऊन पोहोचलो, गाडी पार्क केली आणि म्हटलं चला दर्शनाला जाऊया. तर क म्हणजे इतकं काही ठरवलं नव्हतं, पण तरी पण काय देवालाच बोलवायचं होतं. आणि अचानक सकाळी यांना म्हटलं की या तुम्ही, मला आज जावं वाटतंय की जाऊ आपण दर्शनाला. तर तेही काही न म्हणताही आले आणि आम्ही मंदिरात येऊन पोहोचलो. त्यानंतर गणपतीसाठी मस्तपैकी फुलं, नारळ आणि दुर्वा घेतल्या. मंदिर परिसरात आलो, पूर्ण मंडप वगैरे टाकलेला होता. आज गणपती बाप्पाचा वाढदिवस होता, म्हणजेच गणेश जयंती, त्यामुळं खूप मोठा सकाळी कार्यक्रम झाला, महाप्रसाद झाला. सकाळीच यायचं होतं कारण मला महाप्रसादाचं जेवण खूप आवडतं, पण काही शक्य झालं नाही. आता दोघींचे पण बाळ छोटे आणि यांना पण यायला उशीर झाला. मग म्हटलं चला ठीक आहे, जाऊ आपण सायंकाळी. मग आम्ही जवळजवळ चार चार वाजता इथं आलो होतो आणि खूप छान परिसर आहे, खूप छान वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं, आनंद वाटत होता.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
हो वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची,
हो उटी शेंदुराची.
कंठी झके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
त्यानंतर मंदिरातून बाहेर आलो आणि वरती चंद्रेश्वरी महाराज मंदिर आहे, म्हणजे तिथून एकदम एक दोन किलोमीटर असेल आणि तिथून वरती डोंगर चढायला लागतो. तर वणीच्या सप्तशृंगी गडाला जसे रस्ता आहे तसा रस्ता इथं झाला आहे. आधी आम्ही पायऱ्यांनीच गेलेलो आहे भरपूर वेळेस, म्हणजे जवळजवळ प्रत्येक शिवरात्रीला आमचं येणं व्हायचं. पण लग्नानंतर काही तसं पॉसिबल होत नाही. कधी मी इथं असते, कधी सोबत असते, पण आलो का असं वाटतं की जायला पाहिजे म्हणून मग आलं होतं. आणि बहिणीचे मुला मुलगा आहे ना, त्याला मी घेतलं होतं, कारण ती पण काही जास्त दिवसांची डिलिव्हरी झालेली नाही आहे. मग तिला म्हटलं चल त्याला मी घेते, तू व्हिडिओ कर. आणि मंदिर बघा किती छान आहे, इथं पण एकदा आयुष्य तुम्ही भेट द्या आलेले नसाल तर. आणि इथं आम्ही दर्शन वगैरे घेतलं, खूप छान आहे दर्शन वगैरे घेतलं. माझा लाडू बघा कसं दर्शन घेतोय. आणि इथं बाळाला खाली टाकलं होतं, ते पण बघा कसं बघतंय. <laughs> खूप छान वाटलं. त्यानंतर आम्ही डायरेक्ट खाली यायचं काही व्हिडिओ घेतला नाही, कारण पोरं पण त्रास देतं. आणि मग हे रेणुका मातेचं मंदिर आहे खाली त्या डोंगराच्याच पायथ्याला. तर देवीसाठी मस्त वेणी वगैरे घेतली, नारळ घेतलं, ओटीचं सामान घेतलं आणि आतमध्ये प्रवेश केला. renuka devi हे पण खूप प्रसिद्ध आहे, म्हणजे चांदवडला चांदवडची ओळखच रेणुका देवीने असं म्हणायला काही हरकत नाही. आणि गाभाऱ्यात गेलो आम्ही, पूर्ण दगडांचा गाभाऱ्यामध्ये देवीचं मंदिर आहे. आणि देवीला बघून असं खूप दिवसातून बघितल्यासारखं वाटलं, असं नाही का, खूप छान वाटलं की भेट झाली आपली असं वाटलं. आणि मग आम्ही आतमध्ये आलो. माझी मुलगी ना, त्यांना म्हटलं, पुजाऱ्यांना म्हटलं तिचं दर्शन करून द्या पायाला. दोन्ही पण बाळांचं आम्ही पायाला लावून दर्शन घेतलं. तिला हात जोडायला लावलं, ती खूप रडत होती. तिला पुजाऱ्यांनी घेतलं कारण ती कोणाजवळ जात नाही अजून. मग झालं तिचं दर्शन झालं. मग बाळाला दिलं. बाळ आता आमचं खूप छान आहे, काही रडत नाही काही नाही, खूप शांत आहे.
तर आत्ताच घरी आलो आम्ही, घरी पोहोचलोय आणि छान असं तीन ठिकाणी दर्शन झालं, खूप छान वाटलं. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला कनेक्ट राहा.